महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्हा यांच्यातर्फे सहाशे पन्नासाव्या उरुसानिमित्त मानाच्या मिरजेच्या इतिहासात पहिल्यांदाच पत्रकारांचा ऐतिहासिक गलेफ चढवण्यात आला. दैनिक Vruttveg News नेटवर्क प्रतिनिधी मनोज कांबळे. हजरत सय्यद ख्वाजा शमना मीरा आणि हजरत सय्यद ख्वाजा शमशुद्दीन मीरा साहेब यांच्या सहाशे पन्नासाव्या उरुसानिमित्त आज महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया यांच्यातर्फे पहिल्यांदाच पत्रकार एकत्र येऊन गलेप अर्पण करण्यात आला. मिरजेतील महाराणा प्रताप चौक, लक्ष्मी मार्केट, जवाहर चौक ते मीरासाहेब दर्गा असा मार्ग निवडला होता. मिरजेच्या इतिहासात पहिल्यांदाच पत्रकारांचा पारंपरिक वाद्याच्या जल्लोषात शिस्तबद्ध पद्धतीने गलेफ अर्पण करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांच्या हस्ते मानाचा गलेफ अर्पण करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष राहुल मोरे, जिल्हा उपाध्यक्ष विक्रांत लोंढे, जिल्हा सचिव राकेश कोळेकर, जिल्हा संघटक गणेश वायदंडे, मिरज शहराध्यक्ष गीतांजली पाटील, अँकर प्रज्ञा मॅडम, सांगली शहर अध्यक्ष मयुरी देशपांडे, युवा ग्राम सांगली जिल्हा प्रतिनिधी अमन पटेल, Vruttveg News जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे, मिरज शहर प्रतिनिधी वाहिद शेख, आयान शेख, नित्यानंद कुंभार, सांगली शहर कार्याध्यक्ष पत्रकार धनंजय शिंदे, अर्थसहाय्य निधी बँक मॅनेजर महेश कांबळे आदी मान्यवर संपादक, पत्रकार प्रतिनिधी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. थोडक्यात मिरजेची माहिती. मिरजेचा इतिहास गेल्या एक हजार वर्षापासून ज्ञात आहे. मिरज हे आदिलशाहीतील एक महत्त्वाचे ठिकाण होते. मिरज हे एक महत्त्वाचे रेल्वे जंक्शन आहे. दक्षिण महाराष्ट्रातील सर्वात मोठे रेल्वे जंक्शन आहे. वैद्यकीय सोयी सुविधा आणि शास्त्रीय संगीत यासाठीही पश्चिम महाराष्ट्रात मिरज शहर सर्वात प्रसिद्ध आहे. मिरज शहर हे विविध प्रकारच्या तंतुवाद्यांच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे. प्रख्यात गायक उस्ताद अब्दुल करीम खां यांचे मिरजेत दीर्घकाळ वास्तव्य होते. त्यांच्या नावाने दरवर्षी संगीत महोत्सव भरवला जातो. मिरजेतील उरूस फार प्रसिद्ध आहे. मीरासाहेब दर्गा ही मिरजेच्या रेल्वे स्टेशनजवळ स्थित मुस्लिम आणि हिंदू दोन्ही समुदायासाठी एक सामान्य उपासना केंद्र आहे. हजरत मीरासाहेब आणि त्यांचा मुलगा हजरत शमशुद्दीन हुसेन यांचा आशीर्वाद घेण्यासाठी दर गुरुवारी सकाळी हजारो लोक दर्ग्याकडे येतात. हजरत मीरासाहेब त्यांच्या काळातील एक सुफी संत होते. असे म्हटले जाते की अल्लाहच्या आज्ञेवरून ते मक्का, सौदी अरेबिया येथून भारतात आले होते. त्यांनी आपल्या जीवनातून इस्लामचा प्रचार केला. दरवर्षी साजरा होणाऱ्या सणात लाखो लोक या ठिकाणी भेट देतात व त्यांच्या शुभेच्छा देतात.
आज मिरजेमध्ये उर्साच्या निमित्ताने दर्ग्याला भेट आम्ही महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाच्या वतीनं गलीप चढवण्यात आलं. त्यासाठी इथं उपस्थित राहून खूप छान वाटतंय. खूप प्लेजरिस वातावरण दरवर्षीसारखं आहे आणि उर्साचं म्हणलं की वातावरण मिरजेसाठी कायमच प्लेझेंट असतं. मी देखील दरवर्षी यायचो, फक्त काही कारणांमुळे परत ट्रॅव्हलिंग वाढलं. प्रदेशाध्यक्ष म्हणून ज्या वेळेपासून जबाबदारी दिली त्यापासून कंटिन्यू राज्यभर दौरे आणि या सगळ्या गोष्टी सुरू असल्यामुळे उपस्थित राहता येत नाही. पण आज राहुलजींनी चांगलं आणि सगळ्या टीमनी, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या डिजिटल मीडियाच्या सगळ्यांनी वेल ऑर्गनाइज्ड फंक्शन आपण ज्याला म्हणतो अशा पद्धतीने इथं पार पडलं. खूप छान वाटतंय. धन्यवाद.